हाय हॅलो फ्रेंड्स, Sangita Creationsमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत साडीला पिको फॉल कसं करायचं ते. तर इथे ही साडी आहे, काठपदर साडी आहे आणि दोन्ही साईडने हिचं कटिंग करणे गरजेचं आहे. बऱ्याच वेळा लेस असेल तर फ्रंट साईडने पदराच्या बाजूकडून कटिंग करण्याची गरज नाही येत, पण इथे काठपदर असल्यामुळे दोन्ही साईडने कटिंग करावं लागेल. आणि कटिंग न करता पिको आपण केला तर साडीला तिरका वाकडा तिकडा पिको होतो. त्यामुळे जर पिको करायचा असेल परफेक्ट सरळ स्ट्रेट तर कटिंग करणं गरजेचं असतं. म्हणूनच मी इथं साडीला सरळ असं कटिंग करून घेत आहे. सरळ कटिंग केलं तर पिकोही एकदम सरळ होतो. आता बॅक साईडचं कटिंग करून घेतलेलं आहे, फ्रंट साईडचंही मी कटिंग करून घेते आणि नंतर आता आपण करूया पिको. आता इथे पिकोची मशीन आहे आणि इथं मी मॅचिंग असा दोरा ओवून घेतलेला आहे पिंक कलरचा. आणि हे जे सुईचं नॉब आहे त्यामध्ये पाहू शकता मी साडीचा काठ अशा बरोबर मधोमध उंचून ठेवलेला आहे आणि अशा पद्धतीने पिको करत आहे. सरळ साडीचा काठ ठेवायचा नाही, उंचून ठेवायचा आणि अशा पद्धतीने सरळ साडी हलक्या हाताने पुढे खेचत खेचत पूर्ण साडीला पिको करून घ्यायचा आहे. आता ही साडी पुढे का खेचायची तर साडीला हलकंसं पुढं खेचून जर पिको केला तर एकदम नाजूक असा पिको येतो. जर आपण थोडंसं आहे तसाच जर पिको केला तर मग मात्र थोडासा जाडसर पिको येतो. तुम्हाला जर बारीक नाजूक पिको हवा असेल तर असं हलक्या हाताने साडी थोडीशी पुढे खेचायची आणि पूर्ण साडीला पिको करून घ्यायचा आहे. इथे पाहू शकता मी बॅक साईडनंही पिको करून घेतलेला आहे आणि फ्रंट साईडनंही पिको करून घेतलेला आहे. तर चला आता आपण लावूया फॉल. तर फॉल लावण्यासाठी बॅक साईडला मार्जिन किती सोडायचं तर 11 किंवा 12 इंच तुम्ही मार्जिन सोडू शकता. मी इथे 11 इंच सोडलेला आहे आणि हा जो फॉल आहे हा धुवून मी प्रेस करून घेतलेला आहे. आता फॉल लावताना उलटी सुलटी बाजू बघून घ्यायची आहे आणि ही जी ओपन बाजू आहे फॉलची ती खालच्या बाजूने घ्यायची आणि हात शिलाईची बाजू वरच्या बाजूकडून. कधी कधी असं येतं फॉलला, नेहमीच्या फॉलला दोन्ही साईडने हात शिलाई असते, पण कधी कधी असं आलं तर ही जी प्लेन बाजू आहे ती खालून ठेवायची आणि हात शिलाईची वरची, आणि फॉल उलटा सुलटा बघून घ्यायचा आहे. जी निघलेली कापडाची बाजू आहे ती आतल्या बाजूने येईल अशा पद्धतीने फॉल ठेवायचा आहे. एकदम साडीच्या काठावरती ठेवायचा आहे आणि अशा पद्धतीने साडीला हळूहळू पिको करून घ्यायचा आहे. साडीचा काठ आणि फॉलचा काठ तंतोतंत जुळून घ्यायचा आहे आणि मग पूर्ण साडीला पिको अशा पद्धतीने करायचा आहे. जसं आपण फक्त पिको करताना साडी पुढे खेचली होती त्याच पद्धतीने फॉल ज्यावेळेस आपण साडीला पिको करून अटॅच करतो त्यावेळेसही साडी हलक्या हाताने थोडीशी पुढे खेचायची, म्हणजे हा पण जो खालच्या बाजूने साडीच्या येणारा पिको आहे तोही एकदम नाजूक होईल. आणि अशाच पद्धतीने सरळ हाताने साडीला फिनिशिंग देत तुम्ही ते पाहू शकता साडी स्ट्रेट करत करत हळुवारपणे एकदम व्यवस्थित फिनिशिंगसह फॉल साडीला जोडून घ्यायचा आहे. आणि आता बॅक साईडला आल्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता हा जो अर्धा इंचाचा भाग आहे तो असा दुमडून घ्यायचा आणि मग पूर्ण पिको करून घ्यायचा आहे. आता पूर्ण साडीला पिको करून झालेला आहे. आता आपण करणार आहोत इथे हात शिलाई. तर एकदा पाहूया आपण खालच्या बाजूने पिको कसा झालेला आहे. तर तुम्ही इथे चेक करू शकता किती सुंदर असा नाजूक पिको झालेला आहे. खालच्या बाजूने कुठेही जाडसरपणा नाही. तर अशा पद्धतीने पिको करून घ्यायचा आहे. ज्यावेळेस आपण फक्त पिको करतो त्यावेळी नॉबच्या मध्ये साडीचा काठ ठेवतो, पण ज्यावेळेस अशा पद्धतीने फॉल लावतो तेव्हा सरळ स्ट्रेट ठेवायचा आणि मग पिको करायचा. आता इथे मी घेणार आहे मॅचिंग असा दोरा आणि त्यासाठी घेणार आहे हात शिलाईची सुई. आता इथे मी हात शिलाईची सुई घेतलेली आहे आणि मी दोरा किती घेणार आहे तर जेवढा फॉल आहे त्यापेक्षा 12 ते 15 इंच दोरा मी एक्स्ट्रा घेतलेला आहे. आणि आता इथे मी जी हात शिलाईची सुई आहे त्यामध्ये दोरा हे पाहू शकता अशा पद्धतीने डबल ओवून घ्यायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने दोरा ठेवलेला आहे आणि हा मी इथे ओवून घेणार आहे. आता दोरा ओवून घेतल्यानंतर मी इथे तुम्हाला मार्किंग करून दाखवते वरच्या बाजूने किती जागा ठेवायची आणि खालच्या बाजूने किती. तर वरच्या बाजूने इथे अर्धा अर्धा इंचाचा अशा पद्धतीने मार्जिन सोडायचं आहे आणि खालच्या बाजूने मात्र एकदम सुईच्या टोका एवढाच धागा खालच्या बाजूने म्हणजेच साडीच्या सुईच्या बाजूकडून दिसेल अशाच पद्धतीने हात शिलाई करायची आहे. खूप मोठा मोठा धागा खालच्या बाजूने येणार नाही याची काळजी घ्यायची आहे आणि मग वर ही अशा पद्धतीने पूर्ण हात शिलाई करायची. आता हा जो भाग आहे इथं मात्र हात शिलाई करताना थोडीशी काळजी घ्यायची आहे. इथं जर दोरा तुटला तर पुढचं अखंड दोऱ्याचं आपण जे पिको फॉल हात शिलाई करणार आहोत ते होणार नाही, त्यामुळे इथे दोरा तुटणार नाही याची काळजी घ्यायची. आता इथे पाहू शकता अशाच पद्धतीने मी पुन्हा आता इथे पण हात शिलाई करून घेते आणि हात शिलाई केल्यानंतर दोराही एकदम थोडासा 12 ते 15 इंचापर्यंत तुम्ही हात शिलाई करताय तोपर्यंत मात्र दोरा तुटणार नाही याची काळजी घेतली की पुढचा दोरा तुटत नाही. आता इथे पाहू शकता मी अशा पद्धतीने बोट ठेवलेला आहे या दोऱ्यावरती आणि इथे दोरा असा ओपन करून घेतला आणि हा दोरा अशा पद्धतीने ओढते आणि हात शिलाई केल्यानंतर अशा पद्धतीने हात एकदा फिरवायला चुकायचं नाही, त्यामुळे प्लेन हात शिलाई होते, साडी खेचल्यासारखी वाटत नाही. अशाच पद्धतीने पूर्ण साडीला आपण हात शिलाई करून घ्यायची आहे. तर मी तुम्हाला अजून एक हात शिलाई करण्याची सोपी पद्धत सांगते. हे झालं मशीनवरती. तर तुम्हाला हार्डली 1 ते 1.5 मिनिटामध्ये जर हात शिलाई करायची असेल तर अशा पद्धतीने साडी जमिनीवर सरळ अंथरून घ्यायची आणि मग हात शिलाई करायची. हे पहा, अशा पद्धतीने मी साडी जमिनीवर अंथरून घेतलेली आहे आणि पाहू शकता तुम्ही ते किती पटापट हात शिलाई करता येते. मशीनवरती थोडंसं अवघडल्यासारखं होतं. तर माझ्या काही मैत्रिणी असतील त्या पाटावरती लावत असतील, कुणी मांडीवरती लावत असतील, पण मला तर सगळ्यात सोपी पद्धत ही जमिनीवर साडी अशी अंथरून घ्यायची प्लेन आणि मग हात शिलाई करायची, हीच पद्धत आवडते. तर तुम्हाला जी पद्धत सुटेबल वाटेल ती पद्धत तुम्ही हात शिलाई करताना वापरू शकता. पण कमी वेळामध्ये जास्त साड्यांना हात शिलाई करायची असेल, हार्डली 1 ते 1.5 मिनिटामध्ये पूर्ण साडीला हात शिलाई करून होते.
आणि अशा पद्धतीने मी पूर्ण साडीला आता हातशिलाई करून घेते. आता शेवटी शेवटी हातशिलाई करत आल्यानंतर इथे दोरा लॉक करायला विसरायचा नाही. जर तुम्ही दोऱ्याला इथे व्यवस्थित लॉक केलं तरच दोरा निघणार नाही आणि जर दोरा असाच ओपन ठेवला तर हळूहळू हातशिलाई केलेली पूर्ण उजते. आता मी इथे दोरा लॉक करून घेतलाय आणि एक्स्ट्राचा धागा मी कट करून घेते. अशा पद्धतीने पूर्ण साडीला हातशिलाई करून झालेली आहे आणि पिको फॉलही करून झालेला आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.